वंदे वंदे धन्यवाद भारतीय जनता पक्षाच्या या कार्यकर्त्या मेळाव्याच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले माजी आमदार व भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते सन्मान्य ठाकूर साहेब भारतीय जनता पक्षाचे या जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य कुलकर्णीजी माजी जिल्हाध्यक्ष सन्मान्य चालुक्यजी सन्मान्य काळेजी सन्मान्य मिलिंद पाटीलजी सन्मान्य नेताजी पाटीलजी सन्मान्य अॅडवोकेट काळेजी सन्मान्य पानबुडेताई सन्मान्य कांबळे मॅडम सन्मान्य युवराज नळे उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे सर्वच प्रमुख मान्यवर उपस्थित असलेले जिल्ह्याचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित असलेले बंधू भगिनीनं आणि सर्व तरुण मित्रांनो एवढं असे वाद भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश अध्यक्ष सन्मान्य बावनकुळे साहेब आणि आमचे कार्यकारी अध्यक्ष रवी चव्हाणजी यांनी मंत्रिमंडळातल्या सगळ्याच मंत्र्यांना महिन्यातून दोन जिल्ह्याचा प्रवास तुम्ही केला पाहिजे अशा पद्धतीचे आदेश आम्हाला दिलेले आहेत त्याप्रमाणे माझ्याकडे धाराशिव आणि गडचिरोली या दोन जिल्हा हे दोन जिल्हे मला या महिन्यात दिले आणि त्यानुसार धाराशिवला आज आपली सगळ्यांची भेट घेण्यासाठी आणि संवाद साधण्यासाठी मी उपस्थित आहे पूर्ण दिवसाचे कार्यक्रम करत करत संघटनात्मक बैठका आणि संघटनात्मक आपल्या सर्व भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांबरोबर संवाद हाही या पूर्ण एक भाग आहे आणि पूर्ण प्रवासामध्ये कुलकर्णीजी असो आणि सर्वच भारतीय जनता पक्षाचे आमचे पदाधिकारी या पूर्ण दिवस त्यांच्या सगळ्यांचा सहवास लाभला संवाद झाला आणि भारतीय जनता पक्षाचं काम आमदार असतील ठाकूर साहेब असतील कुलकर्णी जे असतील सगळेच मान्यवर भारतीय जनता पक्षाचं काम अतिशय ताकदीने आमच्या या जिल्ह्यामध्ये सुरू आहे हे आवर्जून मला इथे उल्लेख करायचा आहे तुम्ही ज्या पद्धतीने संघटनात संघटना पद्धतीने एकत्र येऊ या धाराशिव जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा कमाल गावागाव यासाठी तुम्ही सगळेजण आपण लोक काम करत आहात आज मंत्री म्हणून मी आता इथे आलो असलो तरी कार्यकर्ता आहे ही माझी सर्वात पहिली ओळख आहे आणि मग मंत्री आहे आणि म्हणून काम करत असताना प्रशासनाशी बोलत असताना माझ्या नगरेसमोर केंद्रबिंदू म्हणून माझ्या भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता कुठला निर्णय घेतल्यानंतर माझी संघटना या जिल्ह्यामध्ये वाढेल माझ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला ताकद भेटेल हा दृष्टिकोन ठेवून मी तुमच्याकडे ते आलेला आहे आणि तुम्हाला माहित आहे की माझा स्वभाव पोटात एक कोर्टात वेगळं आपलं नाही जे आहे तोंडावर बोलून टाकायचं आणि भारतीय जनता पक्ष या धाराशिव जिल्ह्यामध्ये एक नंबरचा पक्ष असला पाहिजे त्या दृष्टिकोनातून आपल्या सगळ्यांची वाटचाल आहे असंख्य महत्वाची चर्चा बरोबर झाली अन्यही आपले पदाधिकारी गाडीमध्ये बसले होते पूर्ण राजकीय परिस्थिती या जिल्ह्यामध्ये नेमका कशी आहे त्याबद्दल त्यांनी मला माहिती दिलेली आहे आमच्या आमदार अजित सिंगजी जे काय काम चालू आहे ते अतिशय चौतुक पद्धतीचं कौतुकी करायला पाहिजे आज ते येणार होते पण घरगुती कारणामध्ये येऊ शकले नाही पण तुम्ही सांगित पद्धतीने ज्या पद्धतीने एकत्र पद्धतीने काम करत आहात कुलकर्णी साहेब तुमच्या नेतृत्वाखाली मी अपेक्षा व्यक्त करून जाईन की दोन हजार एकोणतीस दो ला या धाराशिव जिल्ह्यामध्ये सगळेचे सगळे आमदार आणि खासदार हे भारतीय जनता पक्षाचेच असले पाहिजे या दृष्टीकोनातून आपण वाटचाल सुरू करू आणि त्यासाठी लागणारी जी ताकद आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब तर आपल्याला देतच आहे जेवढे कर्तबान मुख्यमंत्री आपल्याला लागले ते कार्यकर्ते म्हणून आपल्याला निश्चित पद्धतीने नाही <स्थाथ> मुख्यमंत्र्यांचा प्रत्येक गोष्टीवर कसं लक्ष आहे म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री आहेत पण माझ्या झालेश्व जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांवर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होतोय म्हणून यादी रद्द केली आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला ताकद दिली याला देवेंद्र फडणवीस म्हणतात आणि म्हणून कार्यकर्ते म्हणून तुमच्याकडून फक्त सारी अपेक्षा जाणवली की भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेहमी या कक्षात ठेवा देशाचा पंतप्रधान हाय भारतीय जनता पक्षाचे आहेत राज्याचे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहे म्हणून हे किती कोणी इकडे तिकडे नाचले कोणी इकडे तिकडे आगर ताकद दाखवली पण शेवटी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय हे प्रत्येकाने लक्षात ठेव म्हणून किती इकडे तिकडे मिरून देत चार दिवसाची चांगणी आहे कळे घालून टप्प्याटप्प्यानी काय होणार आहे आणि शेवटी मग कळेल ते भारतीय जनता पक्षाच्या वाकड्या जाणं हे आम्हाला परवडणार नाही ना ते हळू टप्प्या टप्प्याने बाकीचे जे काही उभाटायचे कोण आमदार आणि कोण खासदार हो। करत असतील तर कुलकर्णी साहेब मध्ये मध्ये बोलवा आपण काही शंभर टक्के मंत्री सारखे वाटत नाही आपल्याला प्रॉब्लेम येतो आपल्यामध्ये साहेबांना आठवण करून द्यायला लागते अरे तेच तू आता मंत्री झालाय <laughs> पण जेवढी आपल्याला माहिती आहे की ज्याला जे भाषेमध्ये समजतं ती भाषेमध्ये उत्तर द्यायला पाहिजे ती काय भाषा चालणार नाही अगर समोरचा अगर प्रेमाने बोलत असेल तर भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता प्रेमाने बोलेल पण समोरचा अगर वाकडच जायचं ठरत असेल तर मग तो कॉन्ट्रॅक्ट कुलकर्णी साहेब आमच्याकडे द्या आम्ही चांगल्या पद्धतीने तुम्हाला चांगल्या पद्धतीने काय चिंता करू नका चांगल्या बाबतीत आहे आता पण मी कलेक्टर कार्यालयाच्या नंतर तुम्हाला माहिती आहे अँटी चेंबर मध्ये भेट देऊन आलेला आहे इकडचे काही होते अधिकारी सगळेच आहेत असे नाही पण काय आहेत मस्ती करणारे आमच्या कार्यकर्त्यांबरोबर भारतीय जनता पक्ष आणि परिवाराच्या काहीच काय त्याला थोडं आठवण देऊन आलो ते बाबा विसरू नका बदलीचा जेव्हा चिठ्ठी हातायचे ते तेव्हा